Prashant कोरटकरला तेलंगणातून अटक, शिवरायांचा अवमान केल्याप्रकरणी कारवाई. फहीम खानच्या घरावरील कारवाईला न्यायालयाची स्थगिती, 15 एप्रिलपर्यंत उत्तर देण्याचे नागपूर पालिकेला निर्देश. कुणाल कामराचा CDR तपासणार, योगेश कदमांची विधान परिषदेत माहिती. स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा कुणालाही हक्क नाही, कामराच्या कॉमेडीवर मुख्यमंत्र्यांनी ठणकावलं. गद्दारांना गद्दारच बोलणार ना, कुणाल कामरा काहीही अयोग्य बोललेला नाही, ठाकरेंनी केली पाठराखण. कुणाल कामरावर गुन्हा दाखल, कुणालचा शोध सुरू, आक्रमक शिवसैनिकांकडून खारच्या स्टुडिओची तोडफोड. नागपूरची सुपारी कुणी दिली, उद्धव ठाकरेंचा सरकारला सवाल. औरंगजेबाच्या कबरीच्या परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त, पर्यटकांवर कठोर निर्बंध, फोटो काढायला, रील काढायला आणि व्हिडिओ बनवायला मनाई. किल्ले रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी काढण्यासाठी छत्रपती संभाजीराजेंचं पत्र.